नमस्कार, आपण पाहता Chava news, आवाज जनतेचा. आपण आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेड येथे पोहोचलो आहोत. आपल्यासोबत शिक्षक आहेत काही. सर, काय शाळेत कार्यक्रम आहे आज?
खरी कमाई, कष्टाची कमाई, बालानंद मेळावा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेड येथे आज भरवलेला आहे. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय इंगळे मॅडम, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय रत्नाकर गरड या सर्वांनी आणि आमच्या शाळेतले सर्व शिक्षक आम्ही ठरवलं की विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीतून व्यवहार ज्ञान द्यावं आणि त्यासाठी हा उपक्रम आम्ही शाळेत राबवलेला आहे.
प्रत्येक वर्षी असतो का?
आम्ही यावर्षी नवीन स्टाफ सर्व शिक्षक आलेलो आहोत ह्या ठिकाणी.
म्हणजे पहिल्या वर्षी घेतलं.
पहिल्या वर्षी आम्ही जुन्या शाळेवर पण घेत होतो हा उपक्रम आणि तोच माणूस या शाळेवर उपक्रम घ्यावा असं आम्हाला वाटलं आणि विद्यार्थ्याला प्रत्यक्ष व्यवहारातून गणिती ज्ञान, गणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे शिकवत असताना प्रत्यक्ष कृतीतून कसा अनुभव येतो, पैशाची देवाणघेवाण कशी चालते, व्यवहार कसा चालतो हे प्रत्यक्ष अनुभवातून आम्ही विद्यार्थ्यांना शिकवलं आहे.
तर काय सांगाल मॅडम, आपल्या इथं आज आनंद मेळावा आहे?
मी श्रीमती क्षीरसागर विहार जी पप्राशा खेड या ठिकाणी कार्यरत आहे. आमच्या मुख्याध्यापिका आदरणीय श्रीमती इंगळे मॅडम, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय रत्नदीप गरड, शालेय व्यवस्थापन समिती आणि शाळेने आम्ही बाल आनंद मेळावा हा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. मुलांना व्यवहाराचे ज्ञान कळावे. गणितामध्ये आपण संख्यावरील क्रिया, मग त्या बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असू द्या किंवा नफा तोटा ह्यांचं प्रत्यक्ष उदाहरण या माध्यमातून त्यांना कृतीतून लक्षात येईल आणि कोणत्याही व्यवहारासाठी किंवा व्यवसायासाठी कच्चा माल काय लागतो याचे प्रत्यक्ष कृती केल्यामुळे त्यांच्या कायम स्मरणात राहील. कारण हे केलेले संस्कार, विद्यार्थ्यावर केलेले संस्कार हे कायम रुजलेले असतात. कारण हे बालवय आहे, हे संस्कार हे चिरंतर टिकणारे असतात. त्यामुळे या उपक्रमाचा विद्यार्थ्यांच्या जीवनात खूप महत्त्वाचा वाटा आहे. त्याचबरोबर आपण पाहतच आहेत की स्वकमाई, स्वनिर्मिती, स्वतः कमवलेला आणि जो नफा मिळाला किंवा तोटा झाला तरी परत तो होणार नाही यासाठी काय काळजी घ्यावी आणि नफा झाला त्याचा आनंद मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा असतो आणि त्यांना यामधून अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून त्यांना विद्यार्थ्यांना आनंद निर्मिती हा सुद्धा एक महत्त्वाचा उद्देश या कार्यक्रमामध्ये घेण्यात आलेला आहे.
तर पहा, मुलांना फक्त पुस्तकी ज्ञानच नाही तर त्यांना व्यवहारिक ज्ञान, समाजामध्ये काय घडतं, काय चालतं आणि शेतकरी फक्त शेतात कसं पिकवायचं हे जाणतो, पण ॲक्च्युली परिस्थिती आहेत की शेतात पिकवण्यापेक्षा बाजारात काय विकतं हे खूप महत्त्वाचं आहे. तर काय सांगाल सर?
मी निवृत्ती साधू गवळी, लाल बहादूर शास्त्री विद्यालय खेड.
जिल्हा परिषद शाळेवर आनंद मेळावा आहे याची कल्पना आम्हाला शनिवारीच देण्यात आली होती आणि त्यानिमित्तानं आम्ही विद्यार्थ्यांना सूचना देऊन आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. जिल्हा परिषद शाळेवर दरवर्षीप्रमाणे जवळजवळ 5 ते 7 वर्ष झालं दरवर्षी विद्यार्थ्यांचा आनंद मेळावा घेतला जातो. यामध्ये विद्यार्थ्यांनी तयार केलेले पदार्थ या ठिकाणी विक्रीसाठी आणले जातात आणि त्याच्यामधून येणारे पैशाची कमाई म्हणजे आईवडिलांनी दिलेल्या पैशापेक्षा सुद्धा जास्त असते आणि यामध्ये विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाची बरीचशी माहिती मिळते. यावरून हे माहिती सांगितली जाते.
आपल्यासोबत काही पालक आहेत.
हा जो कार्यक्रम आनंद मेळावा घेण्यात आलेला होता तो या वर्षीच नाही तर प्रत्येक वर्षी जवळपास 15 वर्ष झाले सलग हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. आणि जे आम्ही इथं जे आमच्या लेकरं जे आहेत ना ते आम्ही पण ह्याच शाळेमध्ये शिकलेलो आहोत आणि ह्या शाळेतूनच आमची लेकरं आता ही आनंद घेण्यासाठी हा आज कार्यक्रम केला गेलेला घेतला गेलेला आहे.
बरं, तुम्ही म्हटले की आज हा आनंद मेळावा आहे, हा एक विषय खूप चांगला आहे आणि जिल्हा परिषद आता आपण महाराष्ट्रात बघतो गावोगावी बऱ्याच ठिकाणी जिल्हा परिषद शाळा ह्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. आता तुम्ही काय म्हटले की मीही ह्याच शाळेत शिकलो आणि माझे मुलंही ह्याच शाळेत शिकले. आता तुम्ही ह्या शाळेत शिकून इथपर्यंत आले, आता मुलं शिकतात, तर जिल्हा परिषद शाळा महाराष्ट्राच्या बंद पडत आहेत, याच्याविषयी काय सांगाल?
नाही नाही, ग्रामीण भागामध्ये आमच्या गावामध्ये तर खेडगावामध्ये असं आहे की जिल्हा परिषद शाळेला प्रथम मागणी आणि व्यवस्थित शाळा, सर्व शिक्षक स्टाफ, संगोपन शाळा जवळपास आमच्या गावामध्ये 12वीपर्यंत आहे. आमची खेडगावातील लेकरच इंग्लिश स्कूलला वगैरे साधे मिडियमला असे नाहीतच, जिल्हा परिषदला असे शाळा आमच्यातली बंद पडू शकत नाही. चांगली उत्कृष्ट प्रकारे प्रतिसाद आहे.
काय सांगाल सर?
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेड या ठिकाणी बाल आनंद मेळावा हा आयोजित करण्यात आलेला आहे. या बाल आनंद मेळाव्याचा उद्देश एवढाच आहे की विद्यार्थ्यांना कृतीतून व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावं यासाठी हा सर्व शिक्षक वृंदांच्या वतीनं बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला सर्व पालकांना इथं आमंत्रित केलं होतं. आम्ही येऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांचं जे काही व्यावहारिक ज्ञान त्यांना कसं येईल यासाठी त्यांना उलटसुलट प्रश्न विचारणं, त्यांना व्यवहारातली बाबा किती रुपयाचं घेतलं, किती झाले काय, असे प्रश्न विचारून त्यांचं ज्ञान वाढवण्याचं पण आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि त्यांच्याकडून खरेदी जी केली ती त्यांची जी काय स्वकमाई आहे, बाप कमाईपेक्षा आप कमाईचा जो आनंद असतो ते त्यांना मिळावा यासाठी आम्ही त्यांच्याकडून प्रत्येकाकडून काही ना काही खरेदी केलेला आहे आणि त्यांना खरा आनंद देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि आम्ही पण तो आनंद घेतला आहे.
काय सांगाल शाळेविषयी?
अध्यक्ष आहेत समितीचे.
बरोबर, समितीचे अध्यक्ष.
शाळेची शिक्षक स्टाफ नवीन आलेला आहे, पण सगळे चांगले आपल्या काळजीनं व्यवस्थित शिकवतात ही.
सुविधा वगैरे सगळ्या आहेत ना शाळेच्या?
हा.
चालतं, बोला.
आज हा बालमेळावा आहे. या बालमेळाव्यामध्ये आर्थिक जी बाजू आहे विद्यार्थ्यांना की बाबा आपण कम वल्लाकून अगर ऐकून घेऊन असं वायपट खर्चण्यापेक्षा स्वतःच्या हिमतीतून जे कमविले, जी खर्चायची जी ताकद आहे ती आज ह्या बालमेळाव्यामधून दिसून येत आहे. आणि सर्व शिक्षक स्टॉफ, गावकरी यांच्या सहकार्यातून हा बालमेळाव्याला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. आणि शिक्षक स्टॉपच तर शिक्षकांचा तर नवल करावं तेवढं कमीच आहे. हा तालुक्यात नंबर 1ला शाळा आहे. शिकविण्याच्या बाबतीत, आर्थिक बाबतीत, कशाच्या बाबतीत गाववाले ते भरपूर सहकार्य करतात आणि शिक्षकांचा पण तसाच प्रतिसाद आहे. जणू काय आपल्या स्वतःचं मूल आहे अशा प्रकारे तो शाळेवर शिक्षक स्टॉफ म्हणजे स्वतःहून शिक्षक ह्याच्यात सहभाग घेत आहेत.
तर चला आपण मुलांच्या प्रतिक्रिया ऐकू, मुलांनी काय काय आणलं विकायला. या ए बाळा, पुढे सरक थोडंसं. ए दीदी, नाव सांग तुझं, काय आणलं विकायला?
मेथीची भाजी आणि डहाळे आणले.
मेथीची भाजी आणि डाळे.
हा.
मेथीची भाजी कितीला एक?
10.
10 रुपयाला एक.
हा.
आणि डाळे?
10ला.
10ला एक का?
हा.
बरं बरं. हे पाणीपुरी?
हिचे.
हिचे आहे का? तुझं नाव सांग.
साक्षी पांडुरंग खराडे.
काय आणलं विकायला?
पाणीपुरी.
कितीला एक आहे?
10ला.
10 रुपयाला एक.
हां.
किती विकले आतापर्यंत?
नाही मज.
हे पहा, येळ आमुशाला आपण आवर्जून शेतात जाऊन आंबील पितो. आज शाळेमध्ये आंबील आहे. पहा, तुझं नाव सांग बाळा.
शिवन्या योगेश गवाड.
काय आणलं विकायला?
आंबील.
कितीला एक ग्लास आहे?
10.
आम्हाला देणार का पैसे दिल्यावर?
हो.
तर यापुढे तू काय आणलं रे बाळा? नाव सांग.
मसाला पापड.
मसाला पापड. नाव?
स्वरा.
स्वरा होय. नाव सांग तुझं.
स्वरा.
स्वरा, पूर्ण नाव सांगायचं.
स्वरा शंकर टकले.
काय आणलं विकायला?
समोसा.
कितीला एक आहे?
10.
10 रुपयाला एक. किती विकले?
40.
40 विकले का? वा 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 वा. तर पहा, मुलांना खरी कमाई. आज कसं गजबज वातावरण वाटतंय, मुलं खूप आनंदी उत्साही आहेत. तसेच रोजचे नवनवीन ताजे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Chava news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.